Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रिया दररोज इतर दागिने घालत नसल्या तरी नाजूक का होईना पण मंगळसूत्र हा अलंकार दररोज वापरतात. सौभाग्यवती स्त्रियांचा हा अगदी जवळचा आणि आवडता दागिना आहे. दिवाळीला बरेच जण सोने खरेदी करतात. या निमित्तानं तुम्ही सुद्धा सुंदर असे डेली वेअरचे मंगळसूत्र विकत घेऊ शकता. मंगळसूत्र निवडताना लाईट वेट निवडा, जे बजेटमध्ये असतील आणि वापरायला सोयीस्कर जातील. मंगळसूत्रात तुम्हाला काळे मणी, गोल्डन मण्यांचं कॉम्बिनेशन मिळेल. तुम्हाला चेन पॅटर्नचं मंगळसूत्र आवडत असेल तर तुम्ही तसं निवडू शकता. मंगळसूत्रात तुम्हाला पारंपरिक वाट्या नको असतील तर स्टोन पेंडेंट किंवा हार्ट शेप किंवा पतीच्या नावाचं पेंडेंट तुम्ही घेऊ शकता. 4 ते 5 ग्रॅममध्ये तुम्हाला या टाईपचे सोन्याचे मंगळसूत्र बनवून मिळतील. मंगळसूत्रात अशा युनिक डिझाईनसुद्धा आहेत, ज्या तुम्ही घरात किंवा बाहेर कुठेही जाताना घालू शकता. गोल गोल मण्यांची चेन पॅटर्न आणि पेंडेंटमध्ये गोल मंगळसूत्र म्हणजेच बॉल पॅटर्नचे मंगळसूत्रसुद्धा शोभून दिसेल. जर तुम्हाला मंगळसूत्राची लेंथ थोडी मोठी हवी असेल तर या पॅटर्नची तुम्ही निवड करू शकता. दोन वाट्यांचे पेंडेंट आणि वर काळ्या गोल्डन मण्यांची बारीक चेन जोडून तुम्ही पारंपरिक मंगळसूत्राला आधुनिक लुक देऊ शकता. या डिझाईन सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. कमी बजेटमध्ये सोन्याची उत्तम मंगळसूत्र तुम्हाला बनवून मिळतील. नाजूक मंगळसूत्रामध्येही खूप सुंदर सुंदर डिझाईन सध्या पाहायला मिळतात. असे मंगळसूत्र डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी अगदी बेस्ट असतात. दिसायलाही सुंदर, नाजूक आणि मॉडर्न स्टायलिश दिसतात आणि कमी बजेटमध्ये बनतात. जर तुम्हीही दिवाळीनिमित्त नाजूक सोन्याचे मंगळसूत्र घेणार असाल तर अशा एका लेटेस्ट फॅन्सी पॅटर्नचे घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल बांधणी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.